शिवसेनेचे युवा सेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे साहेब यांचे करवीर नगरी सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक सौ प्रतिज्ञा महेश उत्तुरे, माजी परिवहन सभापती, कोल्हापूर महानगरपालिका आणि महिला शहर संघटिका, कोल्हापूर दक्षिण उद्धव ठाकरे गट, तसेच माननीय महेश उत्तुरे, अध्यक्ष, उत्तम उत्तुरे फाउंडेशन, कोल्हापूर.
एक लाख रुपयांच्या मोबदल्यात तीन पट बनावट नोटा छपाई करून देण्याच्या बहाण्याने फसवणूक करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने केला आहे. या प्रकरणी मुख्य सूत्रधार अशोक बापू पाटील याच्यासह तिघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणामध्ये मिळालेल्या माहितीनुसार अशोक पाटील हा कर्जबाजारी लोकांना हेरून तीनपट परतावा देण्याचा आमिष दाखवत फसवणूक करत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. दरम्यान पुणे येथे राहणारे उमेश शेळके हे आर्थिक विवंचनेत असल्याची माहिती मिळवत अशोक पाटील याने सलील सय्यद आणि मेहरून सरकवास या महिलेच्या मदतीनं शेळकेशी संपर्क साधला आणि काही वेळातच एक लाख रुपयांचे तीन पट करून देण्याचं आमिष दाखवलं. यासाठी बेलवळे येथील अशोक पाटील यांच्या फार्महाऊसवर शेळके यांनी एक लाख रुपये घेऊन आल्यानंतर त्यांना त्यामधल्यात खालीवर पाचशे रुपयांची नोट असलेले सहा बंडल दिले. यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने या ठिकाणी छापा टाकून अशोक पाटील याला ताब्यात घेतलं. या कारवाईमध्ये बेळगाव जिल्ह्यातील घटप्रभा इथं राहणारे मेहरूम अल्ताफ सरकवास या महिलेसह सलील रफिक सय्यद यांनाही ताब्यात घेण्यात आलं. या टोळीचा म्होरक्या अशोक पाटील हा शिवसेना ठाकरे गटाचा तालुका प्रमुख असल्यानं सीमाभागात ही टोळी कार्यरत असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. या कारवाई दरम्यान तिघाकडून एक लाख तीन हजार रुपयांची रोकड आणि इतर साहित्य असा एक लाख त्रेपन्न हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, संजय पडवळ, संतोष पाटील, ओमकार परब, हिंदुराव केसरी, समीर कांबळे, तुकाराम राजगिरे, सुशील पाटील यांच्या पथकाने केली आहे.